आज आपण Google Business Listing किंवा G M B ही क्रिएट करणार आहोत. Google Business Listing ही ज्या बिझनेस आहेत त्या बिझनेसला गुगलमध्ये फ्री इन्क्वायरी जनरेट करण्यासाठी खूप यु-, उपयोगात येते. तर Google Business Listing कशी क्रिएट करतात हे मी आज तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो. प्रथम आपल्याला गुगलमध्ये सर्च करायचे Google Business Listing. यासाठी तुम्हाला गुगल जीमेलना तुम्हाला Google Business Listingमध्ये साइन इन करावं लागेल. Google Business Listingमध्ये साइन इन केल्यानंतर तुम्हाला तिथे एक ऑप्शन येईल की तुमच्या बिझनेसचं तुम्हाला नाव ॲड करायचं आहे. तर बिझनेसचं नाव, आता मी माझं बिझनेसचं नाव इथे ॲड करतोय. त्याच्यानंतर तुम्हाला बिझनेसची कॅटेगरी विचारण्यात येईल, तर त्यामध्ये तुम्ही बिझनेसची कॅटेगरी ॲड करा. ही कॅटेगरी तुम्ही नंतर चेंज पण करू शकतात किंवा अजून, अ, कॅटेगरी याच्यामध्ये तुम्हाला ॲड पण करता येतील. याच्यामध्ये तुमचं जर ऑफिस लोकेशन असेल, मोस्टली प्रत्येक कंपनीचं किंवा, अ, स्टोअरचं ऑफिस लोकेशन असतंच, तर तुम्ही इथे ऑ-, ऑफिस लोकेशन येस करा आणि नेक्स्ट करा. त्यानंतर तुम्हाला प्रॉपरली तुमच्या बिझनेस ॲड्रेस देणं खूप गरजेचं आहे. आता बिझनेस ॲड्रेस देताना हे लक्षात राहू द्या, काही काही हॉट लिस्टिंग असतात, जसं की रेस्टॉरंट झालं, हॉटेल झालं, ट्रॅव्हल इंडस्ट्री झालं किंवा कुरिअर इंडस्ट्री झालं, ज्याच्यामध्ये फ्रॉड होण्याचे चान्सेस असतात. त्यांना मोस्टली इम्पॉर्टंट आहे की त्यांचं ॲड्रेस प्रूफ हा, अ, जसं की बिझने-, अ, लाईट बिल असेल, रेंट ॲग्रीमेंट असेल किंवा त्यांचं शॉप ॲक्ट असेल, यावरती जो ॲड्रेस असेल तोच ॲड्रेस तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. तुमच्या घराचा पत्ता वगैरे इथं मेन्शन करू नका. उद्या जर ही लिस्टिंग ब-, सस-, अ, सस्पेक्ट झाली तर ती सस्पेंड पण होऊ शकते आणि त्याला तुम्हाला अनसस्पेंड करावं लागेल. अनसस्पेंड करण्यासाठी परत तुम्हाला त्याच पद्धतीचे किंवा त्या जे ॲड्रेस दिला आहे त्याच ॲड्रेस तुम्हाला तुमच्या, अ, शॉप ॲक्टमधला असणं गरजेचं असेल. त्याच्यामुळे अगोदरच सुरुवातीलाच तुम्हाला काय करणं आहे की जो शॉप ॲक्ट असेल किंवा तुमचा जो प्रोफेशनल ॲड्रेस असेल तोच ॲड्रेस तुम्ही इथं मेन्शन करा.
तुम्हाला ॲड्रेसमध्ये तुमचं country, state address, city, pin code add करावं लागेल. त्याच्यासोबत तुमचा स्टेट पण तुम्हाला ॲड करावं लागेल. ठीक आहे, तर त्या नावाचे काही similar similar business listing create करेल केलेली असेल तर ते तुम्हाला सजेशनमध्ये येईल. जर तुमचं बिझनेस लिस्टिंग त्या नावाची नाहीच नसणारच आहे तर त्यावेळेस तुम्ही काय करा, नन ऑफ these हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला मॅपचा ऑप्शन येईल, तर इथं तुम्हाला मॅप ॲडजस्ट करायचा आहे. इथं मॅप तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं मेन्शन करायचं आहे, कारण कधीकधी जर तुम्ही ॲड्रेस वेगळ्या ठिकाणी दाखवला तर तो गुगललाही इश्यू येईल आणि तुमच्या क्लायंट ज्यावेळेस बरेच क्लायंट्स मॅप गुगल मॅप बघूनच तुमच्या बिझनेसला किंवा तुमच्या स्टोअरला व्हिजिट करतात किंवा तुमच्या लोकेशनला व्हिजिट करतात. त्याच्यामुळे मॅप हा खूप ॲक्युरेट ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर इथं तुम्हाला मॅप सेट झालेला आहे. ठीक आहे, ठीक आहे, सेट झाला आहे. ठीक आहे, याला कन्फर्म करायचं आणि कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला इथे अजून एक ऑप्शन येईल, do you provide deliveries or home and office visits. ठीक आहे, जर तुम्ही होम किंवा ऑफिस व्हिजिट्स करत असाल तर येस करा. ठीक आहे, करत नसाल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही ही जी तुमची सर्व्हिस आहे, आता मोस्टली Google Business Listing हे कशासाठी आहे, तर फक्त लोकल युजर्ससाठी आहे किंवा जे नियर बाय लोकेशन असतात, नियर बाय सर्व्हिसेस असतात, नियर बाय बिझनेसेस बघण्यासाठी मोस्टली Google Business Listingचा यूज होतो. ठीक आहे, तर मग इथे तुम्हाला तुमचा जो काही एरियामध्ये तुम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, जसं की बरेच जण सर्च करतात की रेस्टॉरंट नियर मी, तर तुमच्या आसपासच्या लोकांचं लोकेशनच्या लोकांनी सर्च केलं तर तिथे तुमचं रेस्टॉरंट असेल किंवा तुमचं हॉटेल असेल किंवा तुमचं हॉस्पिटल असेल किंवा तुमचं कोणतंही बिझनेस किंवा शॉप असेल, तर तुम्ही हे लोकेशन किंवा हे एरिया जर सिलेक्ट केला तर तुमची लिस्टिंग फर्स्ट तीन पोझिशनमध्ये येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे होईल तोपर्यंत शक्यतो तुमचे जी बिझ एरिया आहे तो एरिया तुम्ही सिलेक्ट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर इथं छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद हे दोन्ही येते, मी सध्या दोन्हीही सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर आता इथं व्हेरिफिकेशन पण होतं, तर व्हेरिफिकेशनसाठी तुमचा नंबर इथं तुम्हाला प्रोव्हाइड करावा लागतो. तर इथं मी, आणि हे कंपल्सरी आहे, जर तुम्ही नंबर दिला तर बरेच क्लायंट मोबाईल नंबरवरून कॉल करून इन्क्वायरी करतात, त्याच्यामुळं हा नंबर ॲड करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये वेबसाईट ऑप्शनल असते. जर तुमची वेबसाईट असेल तर अजून तुमचे व्हेरिफिकेशन होण्याचे चान्सेस, म्हणजे बिझनेस लिस्टिंग व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. आता व्हेरिफिकेशनसाठी याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार ऑप्शन तुम्हाला अवेलेबल असतात. तर एक तर असतं तुम्हाला फोन नंबर थ्रू तुमचं व्हेरिफिकेशन होतं. दुसरं होतं की तुमचा बिझनेसचा व्हिडिओ काढावा लागतो. काही लिस्टिंग, जसं मी तुम्हाला सांगितलं की हॉट लिस्टिंग असतात, तर त्यांना बऱ्याच वेळेस काय होतं की एस एम एस किंवा कॉल थ्रू व्हेरिफिकेशन होत नाही, तर त्यासाठी त्यांना बिझनेसचा व्हिडिओ शूट करावा लागतो आणि तो अपलोड करावा लागतो. तो अपलोड केल्यानंतरच तुमचे बिझनेस व्हेरीफाय होऊन गुगलमध्ये दिसायला सुरुवात होते. ठीक आहे, तर इथं मी माझा मोबाईल नंबर आणि वेबसाईटचं यू आर एल मेन्शन करत आहे.
तर इथं तुम्हाला गुगल कडून अपडेट्स वगैरे हवे असतील तर तुम्ही याला येस करा, नेक्स्ट करा. ठीक आहे. आता इथे बघा तुम्हाला ईमेल कोड, बिझनेस व्हिडिओ, ठीक आहे, phone code, code via text और व्हॉइस कॉल. तर आपण सगळ्यात सोपं तुम्हाला व्हेरिफिकेशन किंवा व्हेरीफाय करण्यासाठी फोन कोड किंवा S M S text message तुम्हाला हे ऑप्शन अवेलेबल आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला टेक्स्ट मेसेज हवा आहे किंवा कॉल थ्रू तुम्हाला ओ टी पी पाहिजे, तर आपण सध्या इथे text message through O T P घेतोय. व्हेरिफिकेशन, business listing व्हेरिफिकेशन करण्यासाठी सिक्स डिजिट कोड. तर ओ टी पी तर हे बघा, your you are being verified by Google, it may take up to five day until your verification is review. तर इथं बिझनेस लिस्टिंग व्हेरिफिकेशन झालेली आहे. आता याला ऑप्टिमाइज करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ऑप्टिमाइज करण्यासाठी तुमच्या काही ज्या काही सर्व्हिसेस आहेत, ठीक आहे, तर त्या सर्व्हिसेस तुम्ही इथे ॲड करू शकतात. तुम्ही याला कधीही चेंजेस करू शकतात, कधीही तुमच्या सर्व्हिसेस याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात. ठीक आहे, सध्या मी एकच सर्व्हिस ॲड करतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे बिझनेस आवर्स हे व्यवस्थित मेन्शन करणं गरजेचे आहे. बरेच क्लायंट्स, व्हिजिटर्स हे तुमचं सर्व्हिस आवर्स बघूनच तुमच्या बिझनेसला कॉल करतात किंवा तुमच्या बिझनेसला व्हिजिट करतात. तर हे जे मेन्शन होतं हे मेन्शन करणं खूप गरजेचं आहे. तर आमचा जनरल टायमिंग असतो नाईन टू सिक्स आणि Monday to Saturday office timing असतो. ठीक आहे, तर इथं मी टाईम अपडेट केलेला आहे. इथं टाईम अपडेट करणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यावरून तुमचे क्लायंट व्हिजिट करतात, कॉल येतात किंवा तुमच्या बिझनेसला लीड्स तुमच्या कामात येतात.
Fantastic product.
यानंतर तुम्हाला तुमच्या बिझनेसचं डिस्क्रिप्शन हे मेन्शन करायचं आहे. तुमच्या बिझनेसला गुगलमध्ये फर्स्ट Google Business Listing ह्या फक्त तीनच असतात फर्स्ट, तर त्या तीनमध्ये येण्यासाठी तुमचं बिझनेस डिस्क्रिप्शन हे खूप महत्त्वाचं आहे. बिझनेस डिस्क्रिप्शन तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं एस ई ओ किंवा search engine optimization, content optimization करून ठेवणं खूप गरजेचं आहे. यासाठी मी थोडक्यामध्ये इथं कंटेंट ॲड करतो आणि त्याच्यानंतर याला स्किप करतो. ठीक आहे, याच्यामध्ये मी परत ऑप्टिमाइज करून दाखवेल तुम्हाला. बिझनेस डिस्क्रिप्शन ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचे फोटो, तुमच्या बिझनेसचे फोटो तुम्हाला अपलोड करायला लागतात आणि हे जेवढे ओरिजिनल तुम्ही ठेवताल तेवढं तुमच्या लिस्टिंगला उद्या चालून इश्यू येणार नाही आहे. ठीक आहे, एक इमेज ॲड करतो. इथं इमेज ॲड करायची आहे, लोगो नाही ॲड करायची, इमेज ॲड करायची आहे, पण मी सध्या इमेज ॲड फक्त इमेजेस ॲड करतोय. ठीक आहे, याच्यानंतर गुगलचं स्पॉन्सर किंवा गुगलचं स्पॉन कस्टम ईमेल ॲड्रेस तुम्हाला क्रिएट करायचं असेल, पण सध्या हे या ऑप्शनची तुम्हाला गरज नाही आहे. प्रोफेशनल ईमेल I डीची ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता ही लिस्टिंग क्रिएट करणं झालेलं आहे. ही गुगलवरती पण दिसते.
ठीक आहे. फक्त आता इथे मोबाईल नंबर तुमचा लगेच येणार नाही आहे, याच्यासाठी काही वेळ लागेल आणि काही दिवसानंतर, तीन ते पाच दिवसानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर दिसून जाईल. इथं तुमचं लोकेशन पण अपडेट होऊन जाईल. ठीक आहे. परत तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल तर तुम्ही इथे एडिट बटनवरती जाऊन किंवा तुम्हाला फोटो वगैरे अपलोड करायचे असेल ते पण तुम्ही करू शकता. तुमचा बिझनेस नेम तुम्हाला चेंज करायचं असेल, कॅटेगरी परत ॲड करायची असेल, डिस्क्रिप्शन ॲड करायचे असेल, ओपनिंग डेट तुम्हाला ॲड करायची असेल, ठीक आहे. हे इथं फोन नंबर अजून अप्रुव्हल त्यांनी केलेला नाही आहे, व्हेरीफाईड झाला आहे पण अप्रुव्हल झालेलं नाही आहे. ठीक आहे. तर त्याला त्यासाठी तीन ते पाच दिवस वेट करावं लागेल. ठीक आहे. इथं मॅप आलेला आहे. ठीक आहे. तुमचं लोकेशन तुम्हाला परत चेंज करायचं असेल, आवर्स चेंज करायचे असतील, ठीक आहे, स्पेशल आवर्स, लंच ब्रेक वगैरे ॲड करायचं असेल, ठीक आहे, तर ते तुम्ही ॲड करू शकता. तुमच्या अजून काही अम्युनिटीज असतील, तुमचं पार्किंग आहे किंवा नाही आहे, ठीक आहे, एक्स्ट्रा काही सर्व्हिसेस असतील, ह्या गोष्टी तुम्ही इथे ॲड करू शकता, त्याला ऑप्टिमाइज करू शकता. तर ह्या पद्धतीनं बिझनेस लिस्टिंग क्रिएट करणं तुम्हाला तुम्ही एक पाच ते दहा मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या बिझनेसची लिस्टिंग क्रिएट करू शकतात आणि तुमच्या ग्राहकापर्यंत तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट पोहोचू शकता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही व्हिजिट करा Vighnaharta E web digital dot कॉमला. Thank you.